नमस्कार मंडळी, मी आलेले बीडमधल्या धोंडीपुरामध्ये. तर कशासाठी? तर मी करते नवीन बिझनेस चालू. कशाचा बिझनेस काय आणि मी माल कुठून नेणार आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी आलेले बीडमधल्या Kohinoor general store, imitation jewellery, गोटा चांदी पायल सेंटर, पिंटू शेठ जवेरी यांचे. चला आता आपण मध्ये बघूया काय काय आहे. तर इकडं लक्ष्मीचा स्टॉक एक नंबर आलेला आहे. इकडं वरी काळ्या प्रत्येक मण्यातल्या माळी त्या चमकीच्या वगैरे असतात त्या आहेत. नंतर इकडं ते छोट इकडं गळ्यातल्या वाट्या आहेत एक नंबर, जशा म्हणावं तशा. त्याच्यानंतर गळ्यातले छोटे छोटे मिनी मंगळसूत्र तर एवढे भारी आहेत, एक नंबर आहेत. त्यानंतर हे बघू शकता गळ्यातल्या वाट्या एकदम क्लासी प्लस ओल्ड सगळ्या प्रकारचा आहे. हा तर चंद्रकोरचा हार किती सुंदर आहे, बापरे, मला तर असे 4-5 घेऊन जावे वाटायला लागलेत. त्यानंतर इकडे आहेत रिंग, ज्या की हातातल्या खूप सुंदर आहेत आणि एक नंबर आहेत, मला तर खूप आवडलं. म्हणजे दुकान बघूनच मी शॉक झालते. त्यानंतर गळ्यातले हार बघू शकता किती सुंदर सुंदर आहेत, वाव, खूप ब्युटिफुल. आणि ही तर फक्त सुरुवात होती, सुरुवातीला तेवढं छान छान, पुढे तर मी बघून शॉक झाले. तर हे सेकंड ह्या वरचा फ्लोअर होता, याच्या खाली एक फ्लोअर आहे, त्यांचा दोन्ही फुल भरलेले आहेत आणि गर्दी तर बापरे, बाहेर एवढा पाऊस येतोय मध्ये एवढी गर्दी होती. तर इकडं होते कानातले, हे होते ब्रासलेट हातातले, म्हणजे प्रत्येक गोष्ट पायाच्या नखापासून ते केसापर्यंत सगळ्या गोष्टी नटाय थटायच्या, म्हणजेच मंगळसूत्र, परत पायातले जोडवे, चैन, सगळं तुम्हाला दाखवते, तुम्ही नुसतं बघत राहा. परत हेअर पिन्स, सगळ्या गोष्टी तिथे. हे बघू शकता किती सुंदर गळ्यातल्या वाट्या आहेत. हे बघू शकता फॅन्सी फॅन्सी कानातले होते लॉंग मधून, किती सुंदर होते बापरे. सगळे बॉक्स होते आणि एकदम नवीन भारीतला माल होता. आणि इकडे बघू शकता हे पार्टीवेअर कानातले वगैरे लॉंग ड्रेसवरचे, काय भारी होतं राव, मला तर असं वाटत होतं. आणि हो, हे ना बिझनेस वुमनसाठी एक नंबर आहे. आपण ना फक्त 10,000 रुपयापासूनही आपण आपल्या घरातली घरात हा बिझनेस सुरू करू शकतो आणि नंतर हळूहळू वाढवू शकतो, जसं आपल्याला प्रॉफिट होत राहील. बघा ह्या वाट्या किती सुंदर आहेत, ह्या आहेत त्या दुकानाच्या ओनर मॅडम. त्यानंतर इकडं बघा गळ्यातले किती सुंदर आहे, हे कानातले इथं. त्यानंतर इकडे होते हे ब्रासलेट, म्हणजे प्रत्येक गोष्ट आहे राव इथं. इकडं बघू शकता, इकडं हलक्यापासून भारीपर्यंत सगळ्याच गोष्टी येतात. आपल्याला हलक्यातलं हलकं घ्यायचंय ना भेटेल, भारीतलं भारी घ्यायचंय ना भेटेल 100%. ते म्हणजे एकमेव कोहिनूर जनरल स्टोअर्स, पिंटू शेठ जवेरी यांचे. इकडं बघू शकता किती सुंदर असे कानातले इथं. आणि ह्या ज्या आपल्या मोत्यांच्या माळा आहेत त्या पण आल्यात लक्ष्मीसाठी प्लस लहान मुलींसाठी वगैरे. इकडं आहेत ह्या गळ्यातल्या चेन्स वगैरे किती भारी आहेत आणि किती व्हरायटीज आहेत, बापरे, मी तर शॉक झाले हे असं दुकान बघून. आणि ना पूर्ण गर्दी होते इथं, कारण एवढं भारी चालते, कारण स्टॉकच त्यांच्याकडे एक नंबर आहे. प्रत्येक गोष्ट एकाच छताखाली आहे, आपल्याला इकडं तिकडं जायची गरजच नाही. तनिष्कमधून कानातले किती सुंदर होते. नंतर हे गळ्यातल्या बघू शकता ठुशी किती सुंदर होत्या, लक्ष्मीसाठी पण आता मी हे घेऊन जाणार आहे सगळे. नंतर हे इकडं त्यांचं होतं, इकडं होतं त्यांचं कॉस्मेटिकचं. तर बघू शकता प्रत्येक ब्रँडेडचे ब्रँडेड वस्तू इथं मिळणार आहे. प्रत्येक फेस वॉश, टोनर, facial kit, serum, perfumes, म्हणजे सगळं जे काय आहे ते सगळं इथेच मिळून जाईल तुम्हाला. दुसरीकडे कुठे जायची गरजच नाही. ते पण एकदम ब्रँडेड वस्तू आहे सगळ्या. इकडे खाली मॉइश्चरायझर वगैरे, त्यानंतर इकडे साईडला सनस्क्रीन वगैरे, त्यानंतर इकडं लिपस्टिक, बापरे काय सुंदर सुंदर लिपस्टिक होत्या. इकडं परत तसले फेस मास्क, फेस ला तसले आपण शीट लावतो ग्लोसाठी त्या होत्या. इकडं बघा लिपस्टिक काय भारी भारी होत्या राव, एक नंबर. तर इथं म्हणजे सगळं मिळून जाईल. आता मी इथून सगळं भरून नेणार आहे आणि आमच्या तिकडे दुकान लवकर सुरू करते. इकडं बघा हे शीट, नंतर इकडे डिओ वगैरे होते, एक नंबर होतं राव. आणि आणखीन हे तर फक्त फर्स्ट फ्लोअर मी एक्सप्लोअर केला होता. आणखीन खाली जाऊन हे बघा इकडं फाउंडेशन, इकडं म्हणजे प्रत्येक गोष्ट होती, असं एक गोष्ट नाही की जी नाही आहे म्हणून, प्रत्येक गोष्ट आणि क्वांटिटी क्वालिटी एक नंबर. तर हे फक्त फर्स्ट फ्लोअर होता बरं का, मी आतापर्यंत दाखवला तो. आपण सेकंड फ्लोअरमध्ये आता जातोय आणि सेकंड फ्लोअर बघून पण तुम्ही जस्ट शॉक होता आणि शॉक. चला आपण जाऊया सेकंड फ्लोअरवरती लवकरच. थांबा थांबा, फर्स्ट फ्लोअरवरच हे बँगल सेक्शन बघा किती सुंदर आहे. वाव, एक नंबर, किती सुंदर सुंदर प्रत्येक प्रत्येक क्वालिटीच्या बांगड्या आहेत इथं. त्यानंतर इकडं क्लचर बघू शकता किती सुंदर आहेत, प्रत्येक कलरमध्ये इथं कलर खूप चेंज चेंज परत चेंज चेंज परत एकत्र कलर सगळे बघू शकता तुम्ही. नंतर इथं लहान मुलींचे वगैरे हार असतात ना, तेही खूप सुंदर सुंदर आहेत. तर म्हणजे पूर्ण शॉपच सुंदर आहे, त्यात काही विषय नाही आहे. तर चला आपण काय करूया, लवकर लवकर खाली जाऊ आणि खालचंही बघून घेऊ. तर खाली होतं स्पेशल माझं आवडीचं म्हणजे क्लचर्स. वाव, एक नंबर. असं वाटत होतं सगळे बॉक्स आत्ताच भरून घेऊन जाऊ, घेऊन जायचे घेऊन जायचे. पहिलं मी तुम्हाला दाखवते. तर इकडं बघू शकता किती सुंदर प्रत्येक म्हणजे जसं पाहिजे तसं क्लचर ही तर सुरुवात आहे. आता बघा समोर किती सुंदर सुंदर क्लचर आहे ते बघा. हे तर माझं फेवरेट आहे, मला हे क्लचर खूप आवडतं खूप जास्त. तर इकडं ना एक नंबर क्लचरचं सेक्शन होतं माहिती आहे का, असं वाटत होतं सगळं असं उचलावा बुचका आणि घेऊन पळून जावा, एवढं भारी होतं. घेणारच आहे मी तर आता ऑब्व्हियसली दुकान टाकायचं म्हणलं हे सगळे क्लचर मला असं वाटत होतं सगळे चिपकवचं. बघा हे तर किती सुंदर होतं. म्हणजे ना होलसेल जर तुम्हाला टाकायचं, मी तुम्हाला जसं पहिलं म्हणले 10,000पासून आपण सुरुवात करू शकतो आणि येस 100% करू शकतो. 10-20 हजारापासून जास्त पैशाची गरज नाही आपल्याकडं. समजा दुकान असेल, गाळा असेल तर फक्त 10,000चा माल भरून पण आपण करू शकतो सुरुवात. मी तुमच्या सगळ्यांसाठी स्पेशली त्यांना विचारलं की कमीत कमी बजेट किती असायला पाहिजे नाही का, तर त्या म्हणल्या 10,000पासूनही तुम्ही करू शकता सुरू. तर म्हणलं ठीक आहे डन, आता मी तर दुकान टाकणारच आहे. तर तुम्हालाही कोणाला घर बसल्या करायचं असेल ना असं दुकानाचं, तर तुम्ही इथून बिंदास माल नेऊ शकता. एक नंबर माल आहे आणि प्रत्येक म्हणजे हिंडण्यापेक्षा ना एकाच दुकानात सगळं भेटतंय. इकडं बघा हे नवीन नाही का महाग असं पिनामध्ये असं हे असते फुल टाईप, ते पण किती छान छान पिन आहेत. इकडं बघा हे छोटे छोटे क्लचर भरण्याने भरलेले, या वाव काय मस्त होते राव. छोटे छोटे माझ्या केसाला असं लावू वाटत होते घेऊन, खूप सुंदर. इथे ना म्हणजे ना एक नंबर म्हणजे प्रोडक्ट एवढे सुंदर आहेत ना, विषयच नाही. इकडं हे होते सगळे लब्बर, नंतर इकडं होतं ह्या नॅपकिन्स वगैरे सगळं होतं इथं नवरीच्या आपण ज्या नॅपकिन्स वगैरे. इकडं हे पूर्ण आहे का हे कपाट, ते सगळं हे क्लचरने वगैरे भरलेलं होते. बघा लब्बर किती सुंदर आहे इथं.
किती मस्त मस्त लब्बर्स वगैरे पण होते. आणि बघा बघा नुसतं बघा, मी तर नुसती बघतच होते, तुम्हीही नुसतं बघा. मला तेवढं आवडलं होतं ह्या दुकानातून, मला हलूच वाटत नव्हतं, पण त्यांनी मला हाकलून दिलं असतं म्हणून म्हणलं त्याला पटपट सगळं घ्यावं, कारण मला वाटत होतं तिथंच बसावं, नुसतं त्याच्याकडेच बघत बसावं. त्यानंतर हे मी म्हणलेलं तुम्हाला आता हे लब्बरचा जो खप्पा म्हणलं होतं का तो बघा, हा वेगवेगळ्या प्रकारचं ना, म्हणजे खूप लवकर आणि खूप इझी आहे माहिती आहे का. आपण ना असं 2-3 तासामध्ये सगळ्या गोष्टी आपण आपल्या शॉपसाठी नवीन ओपनिंग म्हणलं तरी घेऊ शकतो. इकडं होतं हे नॅपकिन्स वगैरे नवरीच्या, त्यानंतर इकडं ब्रेसलेट वगैरे, परत गळ्यातलं असे नाही नसतात का प्रिन्स क्वीन एक्सेट्रा तसेवाले. त्यानंतर इकडं अशा नॉर्मल पिना लहान मुलींच्या नसतात का वेगवेगळ्या अशा छानशा तशा पिना होत्या, खूप सुंदर सुंदर वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये होत्या. त्यानंतर इकडं जेंट्सचे कलर वेगवेगळ्या कलरमध्ये हातरुमाल होते. त्यानंतर इकडं खाली पण ना अशा वेगवेगळ्या भारी भारीतल्या ना पिना होत्या. मला तर खूप आवडल्या. मला मुलगी नाही आहे, मुलगी असते ना तर मी 2-4 पुड्या नेल्या असत्या उचलून, माझ्या मुलीसाठी एवढं सुंदर होत्या. आणि ना तुम्ही बिनधास्त इथे येऊन माल भरू शकता ना, त्यांचा स्वभाव. आणि इकडं बघा हे किती मस्त आहे, एकदम फॅन्सी फॅन्सी नाही का आपण ड्रेसवरती वगैरे मुलींसाठी किती सुंदर आहे. नंतर नवरदेवाची टिकले तर ही वाटन तुम्हाला एवढाच पुडा, हे बघू शकता समोर सगळे पुढेच पुढे येतं, म्हणजे वेगवेगळ्या कलरचा. त्यानंतर नवरीसाठी काय आहे, ते नवरीसाठी पण आहे, मी दाखवते तुम्हाला. इकडं बघा हे किती मस्त मस्त काय म्हणतात त्याला बेल्ट आहेत, किती सुंदर आहेत बेल्ट ना. बघा मला मुलगी नाही, नाही तर मी खूप सारे घेऊन गेले असते. हे बघा बेल्ट, काय भारी भारी बेल्ट आहेत राव, मुलींची तर मज्जाच आहे इथं त्यांच्या मम्मी पप्पाला घेऊन आल्यावर. नंतर ना तुम्हाला दाखवते बघा, हे क्वीनचं नसतं का ते बर्थडेला वगैरे आपण घालतो ते, आणि हे आपण जे बुतुडा करून त्यात पिन खोचतो ना ती पिन बघा किती सुंदर आहे. मी तर पेन्सिल खोचत असते, मला माहितीच नव्हतं एवढं सुंदर भेटते. त्यानंतर इकडं तुम्ही फुलांच्या अशा पिना असतात ना तर त्या पण येतात, असं वरी फुलं असते गुलाबाचं आणि खाली छोटीशी पिन. आणि ह्या बारीक बारीक मुलींच्या पिना तर डेंजर. हे बघा ही किती मस्त रोज आहे आणि खाली त्याला पिन आहे छोटीशी अशी लावायला खूप सुंदर आहे. नंतर हे आपल्या sari pins normal simple stylish सगळ्या प्रकारच्या आहेत, त्यात काही विषय नाही. पूर्ण सेक्शनच त्या पिनांचं आहे, साडी पिनांचं. मी 2-3 बॉक्स बघा हे टिकल्या, तर टिकल्या आहे का काय आहे, सगळ्या प्रकारच्या टिकल्या. आम्ही तर रिअलमध्ये एवढ्या टिकल्या बघितल्या नव्हत्या, डोक्याच्या डोक्याला तेवढ्या इथं बघितल्यात. बघा किती किती भारी भारी टिकल्या आहेत. म्हणजे भारी भारी म्हणण्यापेक्षा प्रत्येक व्हरायटीमध्ये ही टिकली नाही तर हा ही, ही नाही तर ही, ही नाही तर ही, असंच आहे. त्यानंतर इकडं बघू शकता हे बॉडी स्क्रब एक्सेट्रा ह्याचं पण एक पूर्ण हेच आहे. किती सुंदर प्रत्येक कंपनीचं वेगवेगळ्या भारी भारी वेगवेगळ्या फ्लेवरमधून आहे. त्यानंतर इकडं मी ना दाखवते तुम्हाला आता सगळ्यात मेन म्हणजे हे बघा शकता बो आपण ना केसाला म्हणजे त्याच्यामध्ये ना काय होतं असं ते लांब तर होतेच ते केसांचं, पण हे बघा हे आहे, हे सगळे आहेत नवरीचे हार, नवरीचे हार.
तर म्हणजे नवरीचे म्हणजे हळदीचे हार, तर पूर्ण ते जे भरलेले का ते पूर्ण हळदीचे जे नवरीचे सेट असतात का तर ते. त्यानंतर हे छोट्या छोट्या पिनाचे केसामध्ये लावायचे असं असतात ते. नंतर इकडं आहेत हे क्लचर्स. क्लचरचे तर बापरे, इथे एवढे भारी भारी क्लचर आहेत ना, मी जिंदगीत कधी बघितले नव्हते आणि लावले तर आणखी नाहीतच नाही. तर एवढे भारी भारी येतं, तर असं वाटत होतं सगळं घेऊन जावा, कारण आहेच तेवढं नेणारच आहे, त्यात काही विषय नाही. जेव्हा मी आता शॉप टाकते तेव्हा ऑब्व्हियसली नेणार आहे. इकडं नवरीचे सेट होते, बापरे, हातात घेऊनच मी शॉक झाले. मी आयुष्यात पहिल्यांदा एवढा भारी आणि एवढा मोठा सेट बघितला जो की इथं आहे. रेड कलरचा ते एवढा सुंदर होता ना, मला वाटत होतं आत्ता घालू की काय मी. खूप भारी आहे राव हे शॉप, असं मला अगोदर का नाही समजलं, मी आधीच हा बिझनेस सुरू केला असता, बट जाऊ द्या, मला आता तरी समजलं. तर इकडं बघा, हे नवरीचं ना तसलं कवड्याचं नसतं का, त्याच्यामधूनही नवरीचा हळदीचा सेट बघा. हा पण हळदीचा सेट किती सुंदर आहे. मी माझ्या हळदीला एवढा सुंदर नव्हता घातला म्हणून घालून बघत होते. नंतर इकडं बघा, हे हळदीचे सेट आहे, ते एक नंबर आहेत राव, खूप सुंदर सुंदर हळदीचे सेट आहे. ते पूर्ण सेक्शन दिसते का माझ्या मागं तुम्हाला राईट साईडला? प्रत्येक कलरमध्ये हळदीचे आहेत हार. हे बॉक्समध्ये पण सगळे हारच आहेत. नंतर साईडच्या बॉक्समध्ये सगळे हळदीचे हार आहेत. मला बोलता सुद्धा येणार नाही, एवढं सुंदर होतं. नंतर इकडं टिकल्या वगैरे, टिकल्याचे छोटे छोटे जे पॉकेट असतात का तर ते पण आहेत. त्यानंतर हे बघा, माझे लांब केस करायचे, मला असं वाटत होतं ते लावूनच जावं इथूनच. नंतर हे तर खूपच मॅजिक होतं बघा ना, याच्यामध्ये क्लचर होतं आणि ते फक्त घ्यायचं, मधून बुचुडा घालायचा आणि त्याच्यावर चिपकवायचं. बघा किती सुंदर वाटतंय ना, वाव, एक नंबर. काय काय बघायला भेटायला मला आज ना. चव्हाण साहेब पण नुसते बघत होते, म्हणत होते काय काय घ्यायचंय, मी म्हणत होते सगळंच घ्यायचं. हे बघा, हे फक्त नवरीच्या हाराचं सेक्शन आहे. हे बघा, हे आहेत कानातले आपले. नंतर हे बघू शकता ही ज्वेलरी जे की खूप सुंदर सुंदर आहे. आणि हे बघा, वाव, काय सुंदर दिसतंय ना हार हा गळ्यामध्ये. आपण जे नऊवारी साडी वगैरे घालतो त्याच्यानंतर हे गळ्यामध्ये छोटंसं असं किती मस्त वाटतंय ना. तर यांच्याकडे कंटिन्यू न्यू स्टॉक अवेलेबल. बघा हे हार किती सुंदर आहे इथं हळदीचे वगैरे. हळदीला तुमचं कोणाचं लग्न असेल ना, 100% इथून घेऊन जा राव, एक नंबर आहे. तुम्हाला जसली साडी त्याच्यावर मॅचिंग भेटेल. त्यानंतर इकडं गळ्यातलं बघा, काय भारी भारी वाटतं, काय भारी आहे. आता लक्ष्मीसाठी ना एक नंबर कलेक्शन आहे ना. तर तुम्हाला जर माल वगैरे तुमच्या शॉपसाठी भरायचा असेल ना, नक्की इथून भरा. नंतर इकडं बघा, हे मणी वगैरे, नंतर ह्या माळी, ठुशा, सगळ्याच गोष्टी आहेत इथं. एक असं कोणती गोष्ट नाही आहे की नाही आहे म्हणून. तर म्हणलं चालतंय. मग मी फायनली माल वगैरे सगळा भरला, म्हणजे सगळं विचारपूस वगैरे केली. त्यानंतर त्या मॅडमशी येऊन बोलले की असं असं किती हजारापासून काय जे तुम्हाला मला सांगण्यासाठी. त्यानंतर इकडं त्यांनी गोटा चांदीचे पायातले चेन दाखवले, एकदम नाजूकपासून एकदम ब्रॉडवालेपर्यंत ना सगळे होते इथं, माहिती आहे का. एकदम मला नाजूक नाजूक आवडतात तसे होते. माझ्या मम्मीसाठी असे मोठा मोठाले म्हणलं न्यावा तसे होते. म्हणजे प्रत्येक परत जोडवे पण खूप सुंदर सुंदर होते, माहिती आहे का. तर ना तुम्हाला कुठून जर बीडमधून माल भरायचा आहे ना, किंवा बीडच्या आजूबाजूला असताना किंवा तर बरेच म्हणजे इथं कंटिन्यू गर्दी असते, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ काढायला पण जमत नव्हतं, बळच कसा तरी कान्याकोपऱ्यातून व्हिडिओ घेतला, कारण गर्दीच तेवढी होती. तिकडं तेवढेच, अलीकडे तेवढीच, खाली तेवढीच बघू शकता. तर म्हणजे खूप खूप लोक इथं ऑलरेडी येतात, त्यांना काही फेमस करायची गरज नाही, ते ऑलरेडी फेमस आहे. त्यांचं दुकानच एवढं भारी, ते क्वालिटी देतात, क्वांटिटी देतात, म्हणून विषय आहे का फेमस तर असणारच आहे. पण तरीही जर तुम्हाला कोणाला जर घ्यायचं असेल ना माझ्यासारखं होलसेल भावामध्ये, तर तुम्ही घेऊ शकता बिनधास्त जाऊन. आणि तुम्हाला जर सिंगल पण कोणाला असं गळ्यातलं किंवा मुलींसाठी वगैरे काही सेट वगैरे घ्यायचे असतील लग्नासाठी, तर तसेही तुम्ही जाऊन घेऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही. तर हे ना मी तुम्हाला ॲड्रेस स्क्रीनवरती तुम्हाला दिसेलच किंवा मी तुम्हाला सांगते, धोंडीपुरामध्ये कोहिनूर जनरल स्टोअर्स म्हणून पिंटू शेट जवेरी यांचं नक्की जाऊन भेट द्या.